निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी सर्व प्रशासकीय यंत्रणांनी समन्वय ठेवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय.
भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी 12 एप्रिल रोजी अधिसूचना निघणार असून 19 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. तर 7 मे रोजी मतदान पार पडणार असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. निर्भय निष्पक्ष वातावरणात निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा आणि आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, अजित बोराडे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाचे संजय माळी, सहकार विभागाचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा परिषदेच्या मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा कोषागार अधिकारी मोमीन, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांच्यासह विविध विभागांचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानं कोणत्याही विभाग प्रमुखांनी नवीन कामं सुरू करू नयेत, नवीन कामाचे कार्यारंभ आदेश वितरित करू नयेत, जे काम सुरू आहे ते काम पूर्ण करून घ्यावीत. तसंच सर्व विभाग प्रमुखांनी त्यांच्याकडील सर्व कामांची आणि कामाच्या सद्यस्थितीची माहिती तात्काळ प्रशासनाला सादर करावी. अधिकारी कर्मचाऱ्यांनी कोणत्याही राजकीय पक्षांच्या नेते तसंच मंत्री महोदय यांच्या बैठकीस उपस्थित राहू नये, तसंच त्यांची खासगीत भेट घेऊ नये. असं आढळून आल्यास संबंधिताविरोधात कारवाई करण्यात येईल, असंही त्यांनी सूचित केलं.